नमस्कार मंडळी, मी vedant_chindarkar आणि तुमचं स्वागत करतोय माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता मी जातोय मालवणला, कुंभारमाठला आत्याजवळ. तर तिकडे आज कुंभारमाठ गावची जत्रा आहे. तर ती आज आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर कोकणात कशा प्रकारे जत्रा भरते तर हे आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आत्ता वाजलेत 4:30, तर 5-5:15पर्यंत मी पोहोचेन मालवणात. तर गाडी घेऊन जातो आहे मस्तपैकी आरामशीर. तर चला निघूया आणि हा ब्लॉग मी आता डायरेक्ट तिकडेच कंटिन्यू करतो. तर चला. तर मंडळी, आत्ता मी पोचलो आहे आत्याच्या घराजवळ. तर आता नील गेले आहेत देवळात. तर अजून मी जाऊन आलो आहे. तर अजून दुकान लागत आहेत. तर आता मी इकडे बल्ब न्यायला आलो आहे चार्जिंगचा. तर काकांचं आणि दुकान आहे आत्याचं, तर खाज्याचं. तर त्याच्यासाठी चार्जिंगचा बल्ब हवा आहे, तो न्यायला आलो आहे. तर आता थोड्या वेळात मी जातो आणि तुम्हाला दाखवतो कोणकोणती दुकानं लागली. तर मंडळी, आता मी देवळाजवळ आलो आहे आणि बघू शकता सुंदर अशी विद्युत रोषणाई केली आहे, तोरणं वगैरे लावले आहेत वरती, तर बघू शकता. तर मंडळी, आता आलो आहे मी ब्राह्मणदेव मंदिरामध्ये. तर इकडे बघू शकता सुंदर अशी फुलांची आणि रांगोळी काढली. तर समोर श्री गोरोबा काका आहेत आणि राम मंदिर इथे दाखवलेलं आहे रांगोळीच्या माध्यमातून. आणि मंदिराचं सभामंडप अगदी जुन्या काळाचं आहे, तर बघू शकता. आणि सुंदर असं सजावट केलेली आहे इकडे, विद्युत रोषणाई आणि फुलं वगैरे लावले आहेत, तर बघू शकता.
सुंदर असं जोरदार मार्गदर्शन केलेलं आहे. छान प्रयत्न देतात ते, कारण त्यांचं सुद्धा मनोबल उंचावलेलं आहे आणि त्यांना वाटतंय की आपलं सुद्धा पुढे मागे काम होईल, विकास काम होईल.
तर मंडळी, आता मी आलो आहे गाभाऱ्यामध्ये आणि मंडळी समोरच बघू शकता सुंदर अशी ब्राह्मण देवाची मूर्ती आहे. तर बघू शकता किती सुंदररित्या असं सजवलेलं गाभारा आहे. तर फुलाने वगैरे आणि विद्युत रोषणाईने सजवलेलं आहे. तसंच त्याच्या बाजूला उजव्या सोंडीचा गणपती बाप्पा आहे.
या साईडला श्री मारुती रायाची मूर्ती आहे, बघू शकता, सुंदर अशी मूर्ती. तर म्हणजे आता मी आलोय मंदिराच्या दुसऱ्या मजल्यावरती आणि बघू शकता जुन्या काळाचं एकदम बांधकाम आहे लाकडी आणि वरती कौलारू छप्पर आहे. तर मंडळी बघू शकता सुंदर असं स्ट्रक्चर आहे एकदम जुन्या काळातील आणि इथून सगळ्या खालचा व्ह्यू येतो.
भोगावकर, कुंभारमाठ श्री ब्राह्मणदेव देवस्थानचा मानकरी. या ठिकाणी आज कार्तिक शुद्ध नवमी या ठिकाणी श्री ब्राह्मण देवाची वार्षिक जत्रोत्सव आज इथे पार पाडण्यात येत आहे. या ठिकाणी सर्व आलेल्या देवदर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचे मी मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि एक तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी कुंभार समाजाची शिवकालापासून जी इथे वस्ती झालेली आहे आणि त्यामुळे या शिवकालापासूनच्या वस्तीच्या ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी कुंभारमाठ या कुंभार समाजाच्याच नावावरून कुंभारमाठ या गावाची निर्मिती झाली. या ठिकाणी जे ब्राह्मण देवस्थान आहे हे मुळातच शिवकालापासूनचे असून या ठिकाणी आपल्या जे कुंभार समाजाचे जे बारापाच आहे किंवा जो पूर्वसत्ता राजसत्ता आहे ही सर्व कुंभार समाजाच्याच हातात असल्यामुळे या ठिकाणी जत्रोत्सवाच्या निमित्ताने जे जे देवस्थानची कामं केली जातात ती फक्त कुंभार समाजाचेच मानकरी करतात. त्याचप्रमाणे या जत्रोत्सवासाठी एक सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे की हा कोदंडधारी श्रीरामाचं स्वरूप आहे, ज्याच्या हातामध्ये धनुष्य आहे, दुसऱ्या हातामध्ये कोदंड आणि हा मंत्र आणि शस्त्र याने युक्त असलेला हा श्री प्रभू श्रीराम ब्राह्मण स्वरूपात या ठिकाणी उतरलेला आहे. त्याच्या उजव्या बाजूला उजव्या सोंडेचं श्री महागणपती आहे, तर डाव्या बाजूला रुद्र अवतारातले श्री हनुमान आहे, ज्यांच्या पायाखाली श्री शनीश्वर बसलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मूळ जे स्थान आहे ते पाठीमागे आहे, आपल्या ते एक झाड आहे, त्या झाडाखाली त्याचं मूळ स्थान आहे. त्या ठिकाणी पुन्हा एक देवतळी आहे, त्या देवतळीच्या बाजूचं जे पाणी आहे ते जर पाणी जर तुम्ही प्यालात तर तुमचं आजारपण जे असतं ते बऱ्याच वेळेला निघून जातं, अशी पूर्वीपासूनची आख्यायिका असल्यामुळे आमच्याकडे जेवढे जेवढे ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही राहतो ते जरी आम्हाला आता पाण्याची स्वतःची सोय आपण केलेली असली तरीसुद्धा ह्या देवतळीचं पाणी आम्ही आवर्जून पितो, जेणेकरून आपण रोगमुक्त होऊ याची आम्हाला शाश्वती असते. त्याचप्रमाणे दुसरी एक गोष्ट म्हणजे आता हा जो दशावतार सुरू आहे तो दशावतार मुळात हा गोरे कंपनीचा आहे, परंतु याचा गोरे कंपनीने हा दशावतार आता वालावलकर कंपनीकडे सुपूर्द केलेला आहे. हा शिवकालीनचा दशावतार असल्यामुळे पूर्वी सिंधुदुर्ग किल्ल्याची बांधणी ज्यावेळेला चालू होती त्यावेळेला त्याची व्यवस्था आणि देखरेख काय काय कशी काय चाललेली आहे हे पाहण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आलेले होते. आणि त्याच दिवशी ह्या देवतेचा, आमच्या ब्राह्मण देवतेचा जत्रोत्सव असल्यामुळे ती जी कला आहे जी दशावतारातली, ती छत्रपतीने इथे बसून स्वतः पाहिली आणि त्याला राजाश्रय त्यानंतर दिला आणि त्यानंतर त्याला मोहिनी स्वरूपात देणगी स्वरूप द्यायला त्यांनी सुरुवात दिली आणि ती मोहिनी म्हणजे देणगी आज सरकारी तिजोरीतूनही आजपर्यंत चालू आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे. तर सांगायचं तात्पर्य काय की या ठिकाणी या देवस्थानच्या माध्यमातून जी काय गावराटीची कामं चालतात ती फक्त कुंभार समाजाकडून चालतात, जेणेकरून या गावामध्ये शांतता, सुव्यवस्था, सुबत्ता आणि सर्वांना अभय असं मिळावं, त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारची कुणाला त्रास होऊ नये, जे जे नागरिक या ठिकाणी राहतील त्यांना सुखा समाधानाने जगता यावं, त्यासाठी आम्ही वेळोवेळी जे काय पूर्वजांनी जे रीतिरिवाज सुचवलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही ते रीतिरिवाजाने आम्ही त्यांना त्याचं काम करत असतो आणि आमची ती कार्य का पार पडत असतो. मी आम्हाला तुम्हाला शाश्वत करतो की या ठिकाणी जत्रोत्सवामध्ये जे जे भाविक येतात, ते जे जे काम मनोकामना परिपूर्ण करण्यासाठी प्रार्थना करतात त्या त्यांच्या परिपूर्ण केलेल्या प्रार्थना आहेत ते पूर्ण होतात, त्यांचे नवस पूर्ण होतात, अशी आजपर्यंतची ख्याती आहे. आणि यालाच स्मरून मी आम्हाला सर्वांना भाविकांना विनंती करेन की जास्तीत जास्त संख्येने या श्री ब्राह्मण देवतेच्या चरणाजवळ तुम्ही लीन व्हा आणि आपलं जे काही इप्सित आहे ते तुम्ही साध्य करून द्या, अशी मी तुम्हाला विनंती करेन. आणि आपण या ठिकाणी मला या संधी देऊन या ठिकाणी माझ्या देवतेबद्दल चार शब्द सांगण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.
तर मंडळी आता मी आहे मंदिराच्या पाठच्या साईडला. तर इकडे ब्राह्मण देवाचं मूळ स्थान आहे इकडे, तर बघू शकता.
थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ब्राह्मण.
आणि मुख्य स्थान आहे इकडे.
धन्यवाद.
आणि ह्याच्या पाठीच हे आहे ब्राह्मण देवाचं वृक्ष आहे, झाड आहे. तर याची खासियत अशी आहे की ह्या झाडाचे झाड फांदी किंवा पानं तोडली जात नाही, तर त्याच्यामुळे हे झाड एवढं वाढलं आहे. तर बघू शकता. आणि म्हणजे इकडे पाठच्या साईडला विहीर आहे आणि ह्याच्या आतमधून झरा येतो, तो हा विहिरीला जाऊन भेटतो. आणि मेन म्हणजे इकडे पूर्ण काप आहे, पण ह्याच्या आतमध्ये 12ही महिने पाणी राहतं. तर अजूनही बघू शकता इकडे ओलं ओलं दिसतंय, तर एवढं वरती पाणी आहे. आणि मंडळी ह्या झाडाची ना फांदी तर उगत्या वादळामध्ये कोरोनाच्या काळात मंदिरावरती पडली होती. 3 दिवस फांदी इथे होती, तरीही मंदिराला अजिबात काही तडा वगैरे काहीच पडला नाही आहे मंदिराला. तर बघू शकता.
तर बघा, तर ह्याच्यावरती पडलेली 3 दिवस होती. तर एवढा महिमा आहे ब्राह्मण देवाचा. तर आता आपण सात आसरा देवीकडे तिकडे जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. तर चला. तर मंडळी आता आपण मूळ मंदिरानंतर सात आसरा देवीच्या मंदिराजवळ येलो. तर हय आपण आता दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. तर चला. तर मंडळी व्हिडिओ. तर मंडळी बघू शकता इकडे सुंदर अशी सात आसरा देवीची मूर्ती आहे आणि इकडे देखील नवस वगैरे बोलले जातात आणि फेडले जातात. आणि बघू शकता सुंदर अशी मूर्ती सजवली आहे आणि इथे गाभाऱ्याचं सुंदर असं डेकोरेशन केलंय. आणि मंडळी हे देखील जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. तर इथे आणि आलेल्या प्रत्येक भाविकाला प्रसाद वगैरे दिला जातो. तर बघू शकता सुंदर मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला इथे देखील इतर मंदिरांप्रमाणे तुळशी वृंदावन आहे. तर चला अजून एक दर्शन अजून एक देवळामध्ये आपण आता जाणार आहोत आणि तिकडे दर्शन घेणार आहोत. तर चला मंडळी आता आपण सात आसरा देवीनंतर महापुरुषाच्या स्थानाजवळ आलोय. तर इकडे बघू शकता सुंदर अशी पिंडी आहे आतमध्ये आणि त्याच्या समोरच नंदी महाराज आहेत. तर बघू शकता, तर सुंदर अशी पिंडी आहे बघू शकता. आणि मंडळी तिकडे ब्राह्मण देवाचं मंदिर आहे आणि या साईडला सात आसरा देवीचं मंदिर आहे आणि इकडे महापुरुषाचं मंदिर आहे.
तर मंडळी, इकडे कुंभारमाठच्या जत्रेला अंकिता प्रभू आलावरकर आले आहेत. तर इकडे आता आत्याच्या दुकानावर
हा खरा आमचा कोकणी मेवा आहे आणि हे सगळ्यात माझं आवडतं आहे साखरेचं खाजं. हे मी आवर्जून घेते कुठच्याही जत्रेमध्ये गेल्यानंतर. आणि मी गेल्या वर्षी यांच्याकडनंच घेतलं होतं, या वर्षी पण यांच्याकडनंच घेतलंय आणि मी सुतारपेढी पण घेतली. Thank you.
तर मंडळी, अशा प्रकारे जत्रेच्या ठिकाणी पारंपरिक दशावतार वगैरे असतात आणि संकासूर वगैरे असतो, तर बघू शकता.
आणि मंडळी, दशावताराशिवाय जत्रा संपूर्ण होतच नाही. तर दशावतार ही कोकणची शान आहे.
मंडळी, इकडे बघू शकता खाज्याची वगैरे दुकानं लागलीत, मालवणी खाजा. आणि तुफान गर्दी आहे यावेळी. मंडळी, इकडे वरच्या साईडला लहान मुलांच्या खेळण्यासाठी वेगवेगळे प्रकार आलेले आहेत. इकडे बघू शकता फन पार्क वगैरे. आणि त्या साईडला सगळे मंचुरियनचे वगैरे दुकानं आले आहेत समोर.
तुझे नाम मरणे हो गणपतिया, तुझे नाम भक्ती केली त्याने म्हणून रामाचा सरला तुझ्या चरणी हो गणपतिया, तुझे नाम मरणे हो गणपतिया, पतिया तुझे नाम मरणे हो गणपतिया, तुझे नाम.
वैरी कोणाचा?
हो, बरोबर बरोबर.
तो तुझा नारायण. याचं नाव घ्यायचं असेल चालतंय कोण?
मग नाव कुणाचं घेऊ? नाव कुणाचं घेऊ?
नाव घ्यायला कुणाचं असेल माझा घे.
तुझं नाव घेऊ? हे तुझं नाव घेतलं असतं, पण काय झालं माहितीये का?
तो काय झालं? काय झालं?
तुझं नाव मी घेतलं असतं, पण ज्यावेळी विश्वावर राज्य करशील त्यावेळी तू फक्त पाताळ भुवनाचा सम्राट.
मी पाताळवनाचा सम्राट आहे, पण त्या देवाचं मला कपटी नाही आहे.
होय, हे मात्र खरं. आणि म्हणूनच मला तुझ्यापर्यंत यावं लागलं. मला सांग रे, माझ्या नाही, कारण नियोजनबद्ध जर का कोणतीही गोष्ट केली असेल तर यश प्राप्त होतं.
काय कर? कारण काय? कारण चतुरंगी सेना सिद्ध केली. कशासाठी?
कशासाठी?
देवतावर चोरी करण्यासाठी.
काय उपयोग?
बोलण्याचा
तुझ्या पूर्वजांनी असंच केलं, स्वर्गावर चोरी केली, मरून मग काय झाले? अमरादीपाचं.
माझा कलिंगनाचा हो रे नरकाशी तसाची तसा सर्व
कर्तव्याची पूर्तता करत असताना
इंद्राच्या बाजूला
पाऊस पावतोय.
शबास.
देवताने आमच्या पूर्वजांचा घात केलाय.
मध्यातले प्यारे तुंबये थमी स्वयर देखितो मध्यातले प्यारे.
सोंगो चल्लो बाबा, सोंगो चल्लो ख सरो घेऊ होय बघा, सोऱ्याक 10 रुपये दिले वा ना. मी सोरो घेते माझ्या बाहेर कोणतो कोणतो ह्यो सोरो कित्याक घेवचो लागता? सकाळी उठा वया गावात फिरा वया, लोकांचे कपडे जमा करू वये, धुवू वये, सुकवू वये आणि व्हरान देऊ वया. पैसे दिल्याने कुत्रो सुद्धा माझ्या समोर उभं राहणार नाही.
कशाला?
माझो आवाज ऐकल्या काय वाट सोडून बाजूक जातलो. त्याका ठाऊक असा येतो पाय चुकलो का मानेर पडतलो, जाग्यार मरतलो. कुत्रे सुद्धा माका बियात.
नमस्कार.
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 अहो, तुम्ही मला नमस्कार काय करता?
यालाही कारण आहे.
तुम्ही मला आशीर्वाद द्या.
तुम्हाला नमस्कार केला याला कारण आहे.
का हो?
कारण अकस्मात आपली भेट झाली.
हा.
आम्ही कोण आहोत, कुठे राहतो, काय करतो याचा विचार न करता आपण नमस्कार केला.
हो हो हो.
खरोखरच संस्कारांची जडणघडण आमच्या दृष्टीच पडली.
कासवार पैसे असतात. अरे बस झाले 20.
झाले 40 झाले, 40 झाले. बजरंगी भाईजान.
बैलगाडा मालक सन्माननीय अक्षय तळासकर, सन्माननीय अक्षय तळासकर यांच्याकडे माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमूल्य अशा प्रकारे 50 रुपयांचं पारितोषिक आलंय. बैलगाडा मालक सन्माननीय अक्षय तळासकर यांचे आभार मानून, जमलेले तमाम नाट्यरसिकांचे आभार मानून माझ्या वालावलकर दशावतार नाट्य मंडळातर्फे पारितोषिकाचा मी
सुधीर अचानक सगळं थांबतात. रील स्टार आणि बॉडी सुधीर अचानक रील स्टार आणि बॉडी बिल्डर सन्माननीय यश भोगावकर यांनी कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमूल्य 50 रुपयांचं पारितोषिक आहे. रील स्टार आणि बॉडी बिल्डर सन्माननीय भोगावकर यांचे मनपूर्वक आभार मानून पारितोषिकाचा आदरपूर्वक स्वीकार, आदरपूर्वक स्वीकार.
तर मंडळी, आता जत्रा वगैरे झाली आहे आणि आता आम्ही घरी आलो आहे. तर आता ऑलमोस्ट 5 वाजलेत. तर हा ब्लॉग आता मी इथेच एंड करतो आहे. तर जेवढं मला शक्य होईल तेवढं मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलं. हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you so much for watching. Bye bye.